तालुक्यातच नव्हे तर अमरावती, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यातील शेकडो रुग्णांचे देवदूत मानले जाणारे तसेच धामणगाव तालुका ग्रामीण रुग्णालय येथे आपली अविरत सेवा देणारे MBBS MD असलेले डॉक्टर आशिष सालनकर केवळ एक देवदूतच नव्हे तर या परिसरातील प्रख्यात गौवंशप्रेमी व गौवंश संवर्धन करणारं एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आहे. रुग्ण आणि गौसेवेकरिता सदैव तत्पर. धामणगाव तालुक्यातील विरुळ अक्काजी सारख्या एका छोट्याशा गावामध्ये जन्मलेले डॉक्टर आशिष सालनकर यांची रुग्णसेवा ही दूरदूरपर्यंत प्रसिद्ध आहेच. कोरोनाच्या काळामध्ये शेकडो रुग्णांना जीवनदान देण्याचे कार्य डॉक्टर सालनकर यांनी केले. एवढेच नव्हे तर कोरोना काळामध्ये त्यांच्याकडे असलेल्या 73 एकर शेतीमधील गौसेवेंची निगासुद्धा त्यांनी तशीच ठेवली. आईवडील शेतकरी असल्यामुळे आणि शिशु अवस्थेपासूनच आईवडिलांसोबत शेतामध्ये दैनंदिन जात असल्यामुळे त्यांना बालपणापासून गोवंश सेवेचा नाद आहे. डॉक्टर सालनकर यांच्याकडे 17 जातीवंत खिल्लार बैल आहेत. त्यात कन्हैया, बादल, भवऱ्या, लाख्या, मोठा सुंदर, छोटा सुंदर, सूर्या, चिल्ल्या, राम अशा प्रकारची नामांकित गौवंश आहेत. एकीकडे रुग्णांकरिता पूर्णवेळ तर दुसरीकडे त्यातूनही वेळ काढून गौवंशाची सेवा करणे याला त्यांनी जीवनातील एक महत्त्वाचं कार्य मानलेलं आहे. अनेक ठिकाणी रुग्णसेवा. सेवाग्राम नागपूर येथील GMC सोबतच डॉक्टर सालनकर यांनी आपली रुग्णसेवा उत्तराखंड, बद्रीनाथ, केदारनाथ येथे दिलेली आहे. सध्या ते धामणगावचे शेकडो रुग्णांचे आधारस्तंभ आहे. पोळ्याला दंडसह नगर भ्रमण एक आकर्षण. डॉक्टर सालनकर यांच्याकडे त्यांच्या एका नेव्हीमध्ये असलेल्या मित्राने 1930 या वर्षी भेट म्हणून दिलेलं आकर्षक असं एक दंड आहे. पोळ्याच्या दिवशी ते आपल्या या दंडासह संपूर्ण गावात बैलांच्या जोड्यांसह नगरभ्रमण करतात. बैलांच्या जोड्यांना सजवण्याकरिता ते हजारो रुपये खर्च करतात, हे येथे उल्लेखनीय. संपूर्ण तालुक्यात त्यांच्याकडील बैलजोडी ही विशेष आकर्षण असतेच. मागील अनेक वर्षापासून त्यांच्या मालकीच्या जोडीलाच प्रथम क्रमांक मिळत असल्यामुळे आणि अन्य बैलजोड्या पहिल्या क्रमांकापासून वंचित असल्यामुळे मागील 2 वर्षापासून त्यांनी स्वतःच्या मालकीच्या बैलजोडीला स्पर्धेपासून दूर ठेवलं आहे. ते जेव्हा आपल्या बैलजोड्या घेऊन नगरातून भ्रमण करीत निघतात त्यावेळी संपूर्ण नगर डॉक्टर सालनकर यांच्याकडे आकर्षणाच्या नजरेने बघत असतो. दरवर्षी पोळ्याला धामणगावकर सोबतच ग्रामीण भागातून आलेली मंडळी त्यांच्या प्रतीक्षेत असतात. त्यांच्यासोबत निरनिराळे बाणपथक आणि परंपरागत भारतीय संस्कृतीला शोभेल अशा सर्वच गोष्टींचा समावेश असतो. गोवंश सेवेकरिता माझं जीवन समर्पित, सालनकर. आयुष्यातले क्षण आणि क्षण रुग्णसेवेसोबतच गोवंश सेवेकरिता करण्याचा निश्चय मी केलायचे डॉक्टर सालनकर नेहमी सांगतात. ते म्हणतात, माझं जीवन गायींचा संवर्धनाकरिता कटिबद्ध आहे. गोवंशबाबत ते सर्वोत्कृष्ट मार्गदर्शन, सल्ला आणि उद्बोधन सुद्धा करतात.